तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nashik जिल्ह्यात थंडीचा जोर वाढत असतानाच नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यात मात्र पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण अक्षरशः जिवंत झालं आहे. देश-विदेशांतील स्थलांतरित पक्ष्यांनी नांदूर मधमेश्वरमध्ये जणू हजेरीच लावली असून सध्या अभयारण्यात 30 हजारांहून अधिक पक्षी दाखल झाल्याचा पक्षीतज्ज्ञांचा दावा आहे. दिवाळीनंतर थंडी सुरू होताच अलास्कामधून सोनचिखल्या, सैबेरियामधून क्रौंच करकोचा, उत्तर कोरियामधून बापट्या, पूर्व सैबेरियातून तरंग आणि युरेशियन विजन, तर उत्तर युरोप आणि पूर्व सैबेरियातून चक्रांग बदक, थापट्या आणि तलवार बदक नांदूर मधमेश्वरमध्ये दाखल झाले आहेत. याशिवाय हिमालयातून नकटा, लडाखमधून चक्रवाक, कजाकिस्तान आणि तिबेटमधून पट्टकादंब, तसेच उत्तर युरोपमधून लालसरी पक्ष्यांनीही अभयारण्यात हजेरी लावली आहे. पक्ष्यांसाठी वनविभागाकडून खास आयलंड तयार करण्यात आले असून त्या ठिकाणी मासे, खेकडे आणि किड्यांसारखे नैसर्गिक खाद्य सहज उपलब्ध आहे. त्यामुळे पक्ष्यांचा अधिवास यंदा अधिक प्रमाणात वाढलेला पाहायला मिळतो आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या पर्यटकांना पक्ष्यांची माहिती मिळावी यासाठी वनविभागातर्फे सात प्रशिक्षित मार्गदर्शकांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच निसर्ग परिचय केंद्र, दुर्बिणी, इको हट आणि विश्रामगृहाचीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाताळच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची गर्दी लक्षणीय वाढताना दिसत आहे. थंडीच्या दिवसात नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे पक्षीप्रेमी आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरत असून निसर्गाचा हा अद्भुत सोहळा अनुभवण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने दाखल होत आहेत.